हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका आणि सिद्धिका डिझायनर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्यासाठी tailoring notes, tailoring cutting, drafting या संदर्भातील बरेचसे व्हिडिओ घेऊन येत आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटनेक ब्लाऊजचं कटिंग, ड्राफ्टिंग आणि चार्ट बघणार आहोत. मुंडाखोली आहे 30 इंच छातीसाठी 6.5 मुंडाखोली आहे, 32 इंच छातीसाठी 6.5 इंच मुंडाखोली आहे. म्हणून आपल्याला 0 ते 2 म्हणजे हा जो पॉईंट आहे ना, इथं आपली मुंडाखोली येणार 6.5 इंच. हा आपण चार्ट वापरून काढलेलं माप आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा पॉईंट बघायचा आहे 0 ते 3, 0 ते 3. आता हा काय आहे शोल्डरचा भाग, जो की मी तुम्हाला आकृतीमध्ये एक डायग्राम काढून आपण शेप काढून अंदाज घेऊया. सपोज हा एक शेप आहे, ठीक आहे, डायग्राम थोडी समजून घ्या. आणि हा बेसिक ब्लाऊज आहे अंगावरचा, ठीक आहे.
इथं एक काय असेल ते. ओके, सो मेजरमेंट घेताना आपल्याला हा आपला खांदा आहे सपोज, हां हा आला आपला खांदा, म्हणजे टेप ठेवायचा या खांद्याच्या आपल्या या रेषेवर, इथून टेप ठेवून इथं मोजायचा, हा येतो आपलं शोल्डरचं माप. ओके, मग हे शोल्डरचं माप असतं या बाजूला, पण यासाठी आहे फॉर्म्युला. मग हा फॉर्म्युला आहे याप्रमाणे, पण फॉर्म्युलाऐवजी इझिली तुम्ही चार्ट वापरला तरीही चालेल. ठीक आहे, तर आता समजा आपण 32 छातीचं बघतोय, तर इथं 32 छातीसाठी शोल्डर आहे 6.5 इंच, म्हणजे जेवढी मुंडा खोली आली तेवढंच शोल्डरचं माप आलेलं आहे. पॉईंट आहे त्यात लक्षात ठेवण्यासारखे, जेवढी तुमची बेसिक मुंडा खोली तेवढा तुमचा शोल्डरचा पॉईंट, मुंडा खोलीवर डिपेंड आहे आपला शोल्डरचा पॉईंट. ठीक आहे, मग आपण 6.5 इंच मुंडा खोलीसाठी घेतलेले आहेत, म्हणूनच आपण 6.5 इंच इथं शोल्डर पट्टीचे पूर्ण घेणार आहे. ठीक आहे, पेपर कटिंगचा हा सेकंड पॉईंट, थर्ड पॉईंट झाला, जेवढी मुंडा खोली तेवढाच शोल्डर पॉईंट. आता ह्यामध्ये आपल्याला 0 ते 4 म्हणजे आता गळ्याची विड्थ किती ठेवायची, म्हणजे गळ्याची जी रुंदी आहे ती किती ठेवायची आहे. ठीक आहे, कारण जर कमी माप झालं तर गळा आकूड बसतो, मग ते शोल्डरमध्ये टाईट होतो ब्लाऊज, किंवा मग दिसायला अगदी विचित्र दिसतो, बोटनेक वाटतच नाही. तर त्यासाठी आपल्याला हा चार्ट पुन्हा एकदा बघावा लागतो. त्याच्यासंबंधी इथं मी हा पॉईंट दिलेला आहे 0 ते 4 विड्थ. ठीक आहे, विड्थ आहे 4, 28ला 4, 30ला 4, 32ला सुद्धा 4च. तर इथं आपण 0 ते 4 हा आपला पेपर फोल्डची घडी आहे, इथून टेप ठेवून इथपर्यंत घ्यायचं 4 इंच, आणि बाकी जेवढं अंतर राहील ते येईल आपलं शोल्डर पट्टीचं माप. पण आपल्याला हे माप परफेक्ट घेता आलं पाहिजे, ते आपण 4 प्रमाणे घेतलं 0 ते 4ला. ओके, आता आपला पुढचा पॉईंट असणार आहे <clears throat> 2 ते 5. आता आपल्या सगळ्यांना बेसिक माप आहे, हे पॉईंट झाले आपल्याकडून. आता इकडे एक आपण अंदाज घेऊया, आपण पूर्ण उंची काढली, एवढं आपण घेऊया, पूर्ण उंची आली आपली इथपर्यंत. इथं आपण समजा मुंडाखोलीचा पॉईंट घेतला, ही रेषा आपण अंदाजे सरळ केली, इथं आपण जेवढी मुंडाखोली घेतली तेवढाच आपण इथं शोल्डर घेतला. ओके, इथपर्यंत आपले पॉईंट क्लिअर झाले. आता आपण हा माप बघणार आहे, म्हणजे छातीचं माप किती घ्यायचं. आता छातीचं माप घेताना <clears throat> छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि त्यामध्ये 2 इंच ॲड करायचे एक्स्ट्रा मार्जिनसाठी. म्हणजे समजा 32 इंच छाती आहे तर 32चा चौथा भाग येतो 8 इंच. <coughs> 8 इंचमध्ये आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन 2 इंच घ्यायचे. तुम्ही जर प्रोफेशनल शिवत असाल, व्यवस्थित तुम्हाला येत असेल तर तुम्ही 1.5 इंच घ्या. पण जर तुम्ही नवीन शिकव असाल आणि मेजरमध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर बिंदास 2 इंच घ्या, काही ब्लाऊज जास्त वाढत वगैरे नाही. तर मी बेसिकली 2 इंचाचं माप ठेवते, त्यामुळं मग इथं 8 इंच छातीच्या या रेषेवर 8 इंच अधिक 2 म्हणजे असे टोटल आपल्याला 2 ते 5चा पॉईंट मिळतो 10 इंच. इथं आलं आपलं छातीचं मेजरमेंट. ठीक आहे, म्हणजे आता आपण या रेषेवर बघतो, इथं आपलं छातीचं माप इथपर्यंत आलं. आता काय करायचं आहे आपल्याला, <clears throat> ही जी आलेली रेषा आहे ना, ही ॲज it is इथं सरळ करायची, म्हणजे ही रेष थोडं लक्ष द्यावं लागतं ह्या पॉईंटपाशी, कारण की थोडासा किचकट आहे हा पॉईंट, पण एकदा लक्षात आलं की एवढं काय हार्ड वाटत नाही, कारण हा मुंडाचा बेसिक पॉईंट आहे हा आणि खूप इम्पॉर्टंटसुद्धा आहे. आपल्याला <clears throat> छातीचं माप मिळाल्यानंतर ही काटकोन रेषा मिळते, म्हणजे 3, 8 आणि 5ची. ठीक आहे, यामध्ये आल्यानंतर आपल्याला या आलेल्या काटकोन रेषेतनं 1 इंच तिरपे घ्यायचे आणि मागील मुंड्याचा आकार द्यायचा. एवढं क्लिअर झालं. आपल्याला इथं मागील मुंड्याचा आकार मिळालेला आहे. आता आपल्याला पुढील मुंड्याचा आकार काढताना काय करायचं, <coughs> 8 इंचाचा आहे माप. ठीक आहे, या आलेल्या 8 इंचाच्या पॉईंटपासनं टेप ठेवून अर्धा इंच आतल्या बाजूला घ्यायचे, आतल्या बाजूला, बाहेरच्या बाजूला नाही, आतल्या बाजूला अर्धा इंच घ्यायचे. मग हा 3चा पॉईंट थोडासा क्रॉस पद्धतीने या 9 नंबरच्या पॉईंटला ॲड होतो, म्हणजे आपला सेकंड पॉईंट या आकारात मिळतो. इथं आपल्याला तिरपे 1 इंच घ्यायचे आणि इथं पुढील मुंड्याचा आकार द्यायचा. अशा प्रकारे आपला पुढील आणि मागील मुंडा इथं मिळतो. आता इथं आपण बेसिकवर शिकूया. आपला हा काटकोन झाला. ठीक आहे, इथं आपण 1 इंच घेतले. 1 इंच घेतल्यानंतर आपण इथं मागील मुंडा काढला. मग आता दुसरा पॉईंट काढताना आपल्याला इथं अर्धा इंच आतमध्ये घ्यायचे आहेत. आलेली रेषा अशी क्रॉस जोडायची. इथं परत तिरपे 1 इंच घेऊन इथं आपल्याला पुढील मुंड्याचा आकार द्यायचा या पद्धतीने. आता आपण <clears throat> इथं बघितलं होतं छातीचं माप घेतलं होतं, 10 इंच आले होते आपले एक्स्ट्रा मार्जिन सकट धरून. मग आपल्याला ही रेषा आहे तशी ॲज it is खाली घ्यायची आहे, म्हणजे तो आला 5 ते 6ची सरळ रेषा जॉईंट केल्यानंतर आपल्याला या पॉईंटपासून आतल्या बाजूला 1 इंच घ्यायचे आहेत आणि आपल्याला पुन्हा 5 7 हा क्रॉस पद्धतीने रेषा जोडायची आहे, म्हणजे आपल्याला या खालच्या रेषेवर कमरेचं माप मिळतं आणि अशा पद्धतीने आपलं क्रॉस माप मिळेल. आता आपण पुन्हा एकदा आकृती समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण 0 ते 1 घेतली पूर्ण उंची अधिक 1 इंच, 0 ते 2 मुंडाखोली घेतली आहे. मुंडाखोली कशी घ्यायची म्हणजे छातीप्रमाणे घेताना आपल्याला हा चार्ट वापरायचा आहे. ठीक आहे, त्यामध्ये इथं या बाजूला मुंडाखोली कोणती कोणती घ्यायची ते मी इथं सांगितलेलं आहे. 32 छातीसाठी आपण 6.5 इंचाची मुंडाखोली घेतलेली आहे. तर सेकंड पॉईंट आपण बघतो 0 ते 3 शोल्डरचं माप इथं आपण घेतो. शोल्डरचं माप घेताना सुद्धा आपण हा चार्ट वापरलेला आहे. इथं 32 इंच छातीसाठी शोल्डरसुद्धा 6.5, जेवढी आपली मुंडाखोली आहे तेवढंच आपण शोल्डरचं सुद्धा माप घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तसंच पद्धतीचं आहे. 28 ते 44साठी जे शोल्डरचं माप आहे तेच मुंडाखोलीचं माप आहे ॲज it is. तर आपल्याला हे शोल्डरचं माप इथं मिळालेलं आहे 6.5 इंच. त्यानंतर आपण पुढच्या गळ्यासाठी जी विड्थ आहे म्हणजे गळ्याची जी रुंदी आहे ती सुद्धा घेताना आपण चार्टचाच वापर केलेला आहे. चार्टमध्ये आपण 32 इंचासाठी 4 इंचचं गळा रुंदी ठेवलेली आहे, म्हणून आपण टेप या बाजूला ठेवून या बाजूला माप मोजलं तर 4 इंच जिथं आलं तिथं पॉईंट केलेला आहे. आणि बाकीची राहिलेली जी आहे ती सगळी शोल्डर पट्टी आहे. आता आपण बेसिक माप काढताना हा फॉर्मॅट करण्याआधी आपण मेन पॉईंट घेतो छातीचं माप. छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच आपल्याला इथे घ्यायचे असतात. छाती तुमची 32 इंच आहे म्हणून आपण 8 इंच त्याचा चौथा भाग आणि त्यामध्ये 2 इंच ॲड करून आपलं टोटल माप इथं इथपर्यंत काढलं. ठीक आहे. इथं माप आल्यानंतर सरळ रेषा खाली घ्यायची. खाली आल्यानंतर 1 इंच आतल्या बाजूला घ्यायचे. 5 ते 7 हा पॉईंट क्रॉस पद्धतीने जोडायचा, खाली रेषा ओढायची, आपला हा मेन जो भाग आहे तो तयार झाला. आता आपल्याला मुंड्याचा हा महत्त्वाचा भाग आहे, जो की आपला 3 इथं जो आपला पॉईंट आला तर ती सरळ रेषा आपल्याला छातीच्या मापाची जी रेषा होती त्याच्यावर घ्यायची. म्हणजे आपल्याला इथं 3 8 5चा काटकोन मिळतो. आलेल्या काटकोनच्या मध्यभागी आपल्याला टेप ठेवून 1 इंच क्रॉस पद्धतीने मोजायचे आहेत आणि आपल्याला इथं मागील मुंड्याचा आकार द्यायचा. त्यानंतर 8 पासून 9च्या दिशेला अर्धा इंच आतल्या बाजूला आपल्याला मार्जिन करायचं आहे आणि 3 9 5 हे आकारात जोडायचे. आकारात जोडल्यानंतर त्याचा जो मध्यभाग आहे तिथपासून आपल्याला टेप ठेवून क्रॉस पद्धतीने 1 इंच मोजायचे आणि पुढील मुंड्याचा आकार द्यायचा. म्हणजे 3 9 5 आपल्याला पुढचा मुंडा मिळाला, 3 8 5 आपल्याला मागचा मुंडा मिळाला. <coughs> सगळे पॉईंट झाल्यानंतर आपण आता गळ्याच्या लांबी बघूया. गळ्याच्या लांबीसाठी सुद्धा हा चार्टच मी इथं वापरलेला आहे. 32 इंच छातीसाठी इथं गळ्याची लांबी सुद्धा 4 इंच घेतलेली आहे. तर इथं मी इथं टेप ठेवायचा आणि सरळ मोजायचं. इथं क्रॉस पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं नाही आहे आपल्याला. टेप इथं ठेवायचा आणि 4 इंच आपल्याला सरळ मोजून घ्यायचे आणि आपला हा बॉक्स बनवून घ्यायचा. बॉक्स बनवल्यानंतर इथं ह्याचा जो मध्य पॉईंट आहे तिथं आपल्याला टेप ठेवून क्रॉस पद्धतीने 1.5 इंच घ्यायचे मोजून. 1.5 इंच घेतल्यानंतर व्यवस्थित असा हा बोटनेकचा शेप इथं द्यायचा, म्हणजे आपला बोटनेकचं फ्रंट कटिंग झालेलं आहे. <coughs> फ्रंट आणि बॅकचं हेच कटिंग आहे. आता बॅक पार्टला तुम्ही ह्याला पाहिजे तसा जो काय असेल तो शेप इथं द्या, जो तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. आणि जो फ्रंट पार्टला आता ह्याच्यात मेन आहे, ह्याच्यात तुम्ही प्रिन्सेस कटचं कटिंग करा, म्हणजे इथं पुढं तुम्हाला वाढवावं लागेल. वन टक्स असेल तर वन टक्सचं कटिंग टाका किंवा फोर टक्स शिवत असाल तर फोर टक्स टाका, त्याच्यात काही विषय नाही. इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जो कट ठेवायचा तो ठेवा, पण हे बेसिक ड्राफ्टिंग आहे बोटनेकचं. एकदा आपण नोट्स बघूया फक्त. 0 ते 1 पूर्ण उंची अधिक 1 इंच, जे मी तुम्हाला इथं सांगितलं 0 ते 1 पूर्ण उंची. 0 ते 2 मुंडाखोली छातीप्रमाणे, <clears throat> 0 ते 2 मुंडाखोली छातीप्रमाणे त्यावेळेस आपल्याला हा चार्ट वापरायचा, हा पॉईंट. ठीक आहे. 0 ते 2 शोल्डरचं पूर्ण माप. आता ठीक आहे, समजा म्हणजे तुम्हाला ट्राय करण्यासाठी एक बेसिक आयडिया शोल्डरच्या मापाची, समजा कधी चार्ट अवेलेबल नसेल तर काय करायचं, इथं जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे हा कोपरा ते हा कोपरा असं माप मोजायचं बॅक साईडने टेप ठेवून. त्यानंतर समजा 28 चेस्टसाठी 12 इंच शोल्डरचं माप आलं, ठीक आहे. मग त्यासाठी फॉर्म्युला आहे शोल्डरचं पूर्ण माप भागिले 2 अधिक अर्धा इंच, म्हणजे शोल्डरचा निम्मा करायचा, त्यामध्ये अर्धा इंच मिळवायचे आणि मग जे येईल ते मेजरमेंट.
मग इथं बघा, समजा शोल्डर 12 इंच आलते, त्याचा निम्मा करायचा, अर्धा इंच घ्यायचे. शोल्डरचा निम्मा 12च्या निम्मे आले 6 इंच, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून आले 6.5. म्हणजे आपण इथे चार्टमध्ये बघूया, 28 छाती आहे, त्याचं माप आलं शोल्डरचं 6.5. ठीक आहे, हा फॉर्म्युला इथं आहे. फॉर्म्युला वापरून करा किंवा चार्ट वापरून करा, दोन्हीचं उत्तर तुम्हाला सेमच मिळेल.